नमस्कार शेतकरी बांधवांनो, Krashi_Warta_Marathwada या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. शेतकरी बांधवांनो, एक मोठी खुशखबर आहे. आता म्हैस खरेदीसाठी सरकारकडून थेट 50% अनुदान दिले जाते आणि या योजनेसाठी अर्जही सुरू झाले आहेत. तर शेतकरी बांधवांनो, तुम्हालाही दूध व्यवसाय करायचा असेल तर तुमच्यासाठी ही सुवर्ण संधी आहे. शेतकरी बांधवांनो, महाराष्ट्र शासनाची MAHABMS योजना, या योजनेचा उद्देश असा आहे की शेतकऱ्यांना आर्थिक मदत करून दूध उत्पादन वाढवणं. तसेच यामध्ये दुधाळ म्हैस खरेदीसाठी 50% अनुदान दिलं जातं. म्हणजेच आपल्याकडं समजा 1 लाख रुपयाची आपली म्हैस असेल तर 50% अनुदान दिलं जातं आणि अशा 2 म्हैशीसाठी यामध्ये अनुदान दिलं जाणार आहे. शेतकरी बांधवांनो, या योजनेसाठी अर्ज करण्यासाठी तुमचं वय किमान 18 ते 65 वर्षापर्यंत असणं गरजेचं आहे. त्यामध्ये तुम्ही महाराष्ट्रातील असणं हे एक गरजेचं आहे आणि तुमच्या नावावर किमान थोडी तरी जमीन असणं हे पण या योजनेचा अर्ज करण्यासाठी तुम्हाला गरजेचं आहे. तुम्हाला या योजनेसाठी अर्ज करायचा असेल तर तुमचं वय 18 ते 65 वर्षामध्ये असायच पाहिजे. तसेच तुम्ही महाराष्ट्रातील रहिवासी एक असायला पाहिजे. हे असा थोडा हे अटी निकष आहेत यामध्ये. तसेच शेतकरी बांधव, या योजनेचा अर्ज करण्यासाठी तुम्हाला तुमचं आधार कार्ड लागणार आहे, तसंच बँक पासबुक, तुमचा पासपोर्ट साईज फोटो, तुमच्या कोरा कागदावर सही एक लागणार शेतकरी बांधवांनो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला या योजनेसाठी अर्ज करण्यासाठी राशन कार्ड असणं गरजेचं आहे. आणि त्या राशन कार्ड ज्या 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 सदस्यांचं नाव आहे त्या त्या कुटुंबातील सदस्यांचं आधार कार्ड देखील तुम्हाला या योजनेचा अर्ज करण्यासाठी लागणार आहे. तसेच शेतकरी बांधवांनो, तुम्ही ही योजना आमच्या आपले सरकार सेवा केंद्रात अर्ज करून सहज मिळू शकतात आणि घर बसल्या आम्ही तुमचा अर्ज करून देऊ. तसेच अर्ज संपूर्ण भरून झाल्यानंतर त्या योजनेचं संपूर्ण मार्गदर्शनही आम्ही तुम्हाला करू. शेतकरी बांधवांनो, संधी मर्यादित आहे. तुम्हाला म्हैस खरेदीसाठी 50% अनुदान पाहिजे असेल तर आत्ताच संपर्क करा. शेतकरी आपले सरकार सेवा केंद्र, साई मंदिर, गाडी पिंपळगाव, तालुका परळी, जिल्हा बीड. संपर्क क्रमांक 7666288218 तसेच 9028771010. शेतकरी बांधवांनो, या माहिती उपयुक्त वाटल्यास लाईक करा.